वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा देवा तुम्ही रक्षावी. morya morya mangalmurtimorya, morya morya एकदंत morya, morya morya Vighneshwara morya. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
कसे सात दिवस आपले गेले काय कळालंच नाही. तर आपण दरवर्षीप्रमाणे आपण गिरगाव चौपाटीला विसर्जन करतो. यावेळेस गव्हर्नमेंट रूलच्या हिशोबाने आपण समुद्रामध्ये विसर्जन नाही करणार आहे. कृत्रिम त तलाव आहे, त्याच्यामध्ये आपण विसर्जन करणार आहे. तिकडे गेल्यावर आपण बघूया कसं काय काय पद्धतीत विसर्जन करणार आहे ते ते तुम्हाला दाखवतो तिकडे. चला.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती morya,
गणपती बाप्पा
morya, मंगलमूर्ती
मंगलमूर्ती morya.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर चला मित्रांनो, फायनली आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायला चाललो आपण. यावेळेस बरेच जण आहेत. morya morya
हे गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा मंगलमूर्ती, bappa Ganpati Bappa Bappa
morya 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 morya
Mangalmurti,
morya
हे गणपती बाप्पा.
morya
Ganpati Bappa
morya
Ganpati Bappa Mangal Ganpati Bappa
Morya.
morya.
गणपती बाप्पा
मोरया. सात दिवस कसे गेले काय कळालंच नाही.
सात दिवस एकदम आनंदात गेले, कधी आले आणि कधी गेले कळलं
कधी गेले कळालंच नाही. मजा आली ना?
हा, खूप मजा.
मला खूप वाईट वाटतंय कारण की आमचे बाप्पा घरी चालले आहेत. पुढच्या वर्षी लवकर या.
मला तर समजलंच नाही सात दिवस कसे गेले. सो मी तर खूप मिस करेन आणि लवकरात लवकर परत यावे याचीच अपेक्षा.
यावर्षी तुमचं aagman visrajan जसं झालंय तसंच पुढच्या वर्षी पण या आणि काय विघ्न असतील ते दूर करा.
खूप दुःख होतंय कारण की माझे bappa चाललेत ना, आता पुढच्या वर्षी लवकर या.
अत्यंत उल्हासात हर्षवर्धनमध्ये गणपती bappa निघालेले आहेत. गणपती बाप्पा
मोरया.
खूप वाईट वाटतंय की सात दिवस कधी गेले कळालेच नाही. हेच दिवस पुन्हा यावे, आम्ही आतुरतेने वाट
मोरया मोरया
मूर्ती एक दोन तीन चार
मोरया. गणपतीचा जय जयकार. चाललोय गिरगाव चौपाटीला, लवकरच भेटूया तिथे. कृत्रिम तलाव असल्यामुळे कुठेच तुम्हाला गर्दी मिळणार नाही. बघू शकता पूर्ण रस्ता खाली आहे. काय प्रवीणा, यावेळेस असं visrajan वाटत नाहीये,
हो
गर्दी कमी आहे खूप. माग- मागच्या वेळेस आपल्याला घराच्या बाहेरून जाता येत नव्हतं, यावेळेस मला वाटतं लवकर पोहोचू आपण.
नक्कीच.
काय विधान?
माझ्या हिशोबाने तर आपण भरपूर लवकर पोहोचू, कारण आपली गाडी तेवढा फास्ट चाललेली आहे.
हा, फास्ट आहे आता, गर्दीच कमी आहे, त्याच्यामुळे आपण बाप्पा मोरया, mangalmurtimorya.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. रावण की लंका जला दिया,
हनुमान भला किया,
रावण की लंका जला दिया. राम जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. चार समैया तेरी श्वेतांबर, चौरंगावर देव मांडिला सत्यनारायण.
चौरंगावर देव मांडिला सत्यनारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
लवकर या. मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता आम्ही लोक गिरगावला चालले आहे बघा. आमच्या वर्षीच्या गणपतीला गर्दी होती खूप, बोललो आता काय मज्जा नाही येत. हो का, समोरून पण ganpati चाललंय, तुम्ही बघू शकता. हे बघा, मंडळी सगळी चालली आहेत या गणपतीची.
पाळी केशरी गंध, bappa तुझा मला छंद. काळा जानाने गजानन नाचण्यात दंग, गजानन नाचण्यात दंग. हिरवे पान पिवळे फूल त्यात गुंफला तुरा. गणपती बाप्पा
morya.
morya
वरती ठेवलो होतो.
morya.
morya.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. उंदीर मामा की पुढच्या वर्षी.
मित्रांनो, यावर्षी विसर्जनाला काहीच मजा येत नाहीये. गेल्या वर्षीपर्यंत आम्ही विसर्जनाला आम्हाला दोन तीन तास लागायचे चौपाटीला पोहोचायला, पण आज आम्ही अर्ध्या तासात ऑलमोस्ट पोहोचलो पण आहे. तर यावेळेस खरंच मजा नाही आली.
There is no craziness.
Yes,
काहीच आता मज्जा नाही येते. तुम्ही पाहू शकता इथे एक पण ganpati नाही आता या वर्षी.
we are missing we are missing old days.
हा बरोबर, जुने दिवस, आताची मजा नाही.
मग काय, इथे पहिला किती गर्दी असायची, आता एक पण ganpati नाही दिसत आहे.
काय बोल,
फक्त आपला ganpati समोर चाललाय.
काहीच मजा येत नाही ganesh बघताना, काहीच मजा येत नाहीये.
चला मित्रांनो, आता बघूया लवकरात लवकर. मला वाटतं एक अर्ध्या तासातच आपल्या ग- बाप्पाचं विसर्जन होईल.
morya, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. युवा नेते आहेत भविष्याचे, पण काही कामाचे नाहीये. हे पक्के खादाडे आहेत, त्यांना पहिलं खायला पाहिजे बस.
आता मला भूक लागली होती तर मी तरी काय करू, ते आता फक्त आलं
अरे देवा,
यावर्षी कसं आहे, पोलिसांचं मॅनेजमेंट खूप चांगलं आहे, बी एम सीचं मॅनेजमेंट पण खूप चांगलं आहे. पण काही कारणास्तव कृत्रिम तलाव यांनी दिलेले आहेत बी एम सीने, तर आदेशाचं पालन करून लोकांनी जवळच आपलं गणपतीचं विसर्जन करण्यात योग्य केलेलं आहे. आणि आम्ही आता चौपाटीला चाललो आहे विसर्जन करायला. तर यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी काहीच गर्दी नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर मित्रांनो, भेटू आपण विसर्जनला.
चौपाटीला पोहोचलेलो आहे इथे, बघू शकता आपलं हळूहळू हळू चाललेलं आहे.
आई, हळूहळू चाला, मुखाने गजानन बोल.
कॉलेजच्या इथे पोहोचले, तुम्ही बघू शकता. तर लवकर
झाले.
आमची वडापावची सोय करा.
हो का, कोण काय बोलते. समोर बघा केवढा मोठा मंडप बांधलाय.
दिसतोय का? तिकडचं दाखव, तिकडचं.
हे बघा मित्रांनो, केवढा मोठा मंडप बांधलेला आहे. बघा इथे पोलीस पोलीस लोक पण थांबलेत. आपल्या जरा वेळ लागू शकतो विसर्जनासाठी. ते चाललेत. बघा तुम्हाला दाखवतो ganpati सगळे. बघा सगळे ganpati येते. इथं पोलीसवाले आहेत. हे बघा मित्रांनो, आणि आता इथे बिलकुल पण नेटवर्क नाही आहेत, माहीत नाही का ते आता तुम्हीच येऊन विचारा. खरं मित्रांनो, तुम्ही इथे
पाहू शकतो की इथं भरपूर जास्ती प्रमाणात प्रचंड गर्दी आलेली आहे. हे बघा.
फायनली मित्रांनो, आपण इथे गिरगाव चौपाटीला पोहोचलेलो आहे. आपण इथे पार्किंगसाठी जागा शोधली इथे आणि हे बघा, आता आपण इथून आरती करून कृत्रिम तलाव आहे इथे, त्या कृत्रिम तलावामध्ये आपण विसर्जन करणार आहे, कारण की पुढे समुद्राला पूर्ण बॅरिगेट लावलेले आहे, त्याच्यामुळे आपण समुद्रामध्ये यावेळेस विसर्जन करू नाही शकणार.
कुठल्या पार्किंग मध्ये? ए टू ए थ्री कुठे आहे? पहिला गणपती
तलावालाच तलावालाच गर्दी झाली.
चला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात आपण कुठल्या तलावामध्ये.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दया सर्वांगी सुंदर
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन हो स्वामी शंकर आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ कर कुरगावा तुझे कारणी देह माझा पडावा नको गुणवंता अनंता प्रभू नायका
नको गणेश.
morya मूर्ती पुढच्या वर्षी काय चुकलं असेल तर माफ कर. पुढच्या वर्षीच अजून काय काय जास्त होऊ दे
पुढल्या वर्षी आम्हाला सुट्टी भेटू दे आणि परत आम्ही इथे राहू दे.
आणि तुझी तुझी सेवा करायची परत संधी मिळू दे.
हा.
काय चुकलं असेल तर लहान मुलगा समजून माफ कर.
हे बघा, इथे पार्किंग केली जाते आणि इथेच पूजा करून तिथे समोर तिथे लाईट लागले ना, तिकडे विसर्जन केलं जातं. असे सात तलाव आहेत कृत्रिम, तर आपण तिथेच चाललो आहे आपला bappa घेऊन.
हे तू काय बोलली? सेमच आहे टेस्ट.
मग सेमच असतं फ्लेवर थोडे फक्त कलर आहे.
तू काय बोलते? मग मी तेच तर बोलली, फक्त कलर आहे याच्यात.
तांबडं वापरायचं तर बोला अगवर काय आहे.
त्यांचं दर्शन झालं असं त्यांनी निघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
morya. तांदूळ कुठे आहे?
morya
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
morya morya.
morya morya morya. त्याला हात त्याच्या हातात देऊ.
Ganpati Bappa
morya.
ए ए जा जा रज्जू, रज्जू, ए आराम से, आराम से. अबे जब मजे ले रहे तो इधर भी दिखाना. ए हाँ, आये ले.
ये आराम से वीडियो पकड़ रहा हूँ.
हाँ.
वे वीडियो पकड़ रहा हूँ मैं.
ए रज्जू पकड़ भाई. हाँ, ए वीडियो धरा हिला मत. अरे देख, खाली एकदम नजीक तो धरू. ए जा रज्जू पकड़ रहा हूँ. ए ले. और अरे डुबा उसको. रख दे भाई, बंद चिम करो. चालेल. व्हिडिओ.
मित्रांनो, फायनली आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे इथे आठ नंबर तलाव. morya मंगल मूर्ती. मित्रांनो, ल- यावर्षी लवकरात लवकर झालं आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. हा, घरचा कार्यकर्ता हरवला होता, त्याला आम्ही पकडून आणला आहे. काय
तो ऍक्च्युली तो आमच्याचमुळे हरवला, कारण की आम्ही त्याच्यावर प्रेशर टाकलं, प्रसाद वाट, प्रसाद वाट. बिचारा तो त्याचं काम चोख करत होता, त्यामुळे.
तो आमचा कार्यकर्ता एकदम मजबूत आहे.
चालू नाही, कमरेला नाही उचलू शकत.
One two three. अरे कुठे?
तेवढंच उचललं हिने.
आपण ट्राय करायचं का?
तुमची वारी आहे, तुमची वारी आहे.
तुम्हाला आकाशात पोहोचवेल.
नाही, तुम्हाला ट्राय करायचं असेल ना.
चला ट्राय करा, चला चला चलो चलो.
ती मला आकाशात
मी तुला आरामात.
One try, one try, one try का?
थांब थांब. दे, दे, दे.
आता आता अरे बापरे.
काय वेळ तुला उचलू शकत नाही. हा, चल.
उचलून नाही देत.
वा माझ्या पट्ट्या वा.
उचलायचं तुला?
बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. अं, एक मला वाटतं इथे येऊन एका अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आस- आसपासच अं, विसर्जन झालं आहे. कृत्रिम तलावमध्ये अं, विसर्जन करण्यात आलं आहे. करायला देत नाही आहे विसर्जन. आपण फक्त तिथे गणपती बाप्पा त्या टेबलवरती जाऊन ठेवायचा आणि मग ते लोक करतात विसर्जन. बी एम सीने सगळी सुविधा केलेली आहे इथे, तुम्हाला बघायला मिळेलच. आता लवकरात लवकर झालं यावर्षी. अं, मला वाटतं हार्डली तासाभरामध्ये आम्ही इथे ग- गिरगाव चौपाटीला पोहोचलो आहे. जेवणाची सोय इथे बघू शकता, पावभाजी, इथे पाव भाजी.
अशा प्रकारे इथे आपली खाण्याची सोय चालू आहे.
एकदम मस्त.
एक नंबर झाली ना पप्पा? प्रवीणाने पावभाजी बनवली, कसे आहे?
चांगली आहे.
प्रवीणा बघ, ऐकलंस का?
चांगली आहे.
तुझा कसा आहे रिव्ह्यू ते सांग. तुला आवडली का तुझी मम्मी? आवडली का तुम्हाला पावभाजी? चिन्या काय बोलतोय?
बिझी आहे खाण्यात.
काय?
बिझी आहे खाण्यात.
तू तुला कशी आवडली? आवडली का?
आवडली का?
एक नंबर आहे. मित्रांनो, फायनली आपलं विसर्जन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. आता आपण चाललोय परतीच्या प्रवासाला घरी.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया! लवकर या. पूर्ण खाली आहे चौपाटी यावेळेस.
क्लासेस बद्दल काय म्हणणं आहे? जायचंय की नाही ट्युशनला?
आधी घंटा मी नाही जाणार, जावा काय करायचं ते करा.
वेदांत, तुझं काय मत आहे?
वेदांत का?
माझं पण मत हेच आहे की आम्हाला सर्व सुट्टी द्या, आम्हाला एन्जॉय करून द्या आमच्या मनात.
कारण की फक्त आमच्या ट्युशन मध्ये माझ्या बॅच मधून फक्त पाच पाच पण नाही, तीनच जण येतात.
बस.
म्हणून आम्हाला काही शिकवत पण नाही.
अच्छा, मग आता क्लास चेंज करायचा
नाही,
नाही नाही, सुट्टी हवी आहे, सुट्टी.
नाही?
सुट्टी हवी.
पण ते शिकवत नाही तर मग क्लासच चेंज करू.
आता तीन मुलांमध्ये काय शिकवणार?
अच्छा, मग प्रवीणा ताई आहे ना,
प्रवीणा ताईला वेळ नाही बोल.
हा, प्रवीणा ताईला वेळ नाही.
मग याच्यावर सोल्युशन काय आपलं?
सोल्युशन यायचं, सध्या सुट्टी देऊन टाका
सुट्टी द्या
हा
किती दिवस?
गणपती जाईपर्यंत.
हा, सहा तारखेपर्यंत, सहा तारखेपर्यंत.
अनंत चतुर्थी पर्यंत.
कसं वाटलं?
आम्हाला स्टार्टिंगला वाटत नव्हतं एवढं खास, पण आम्हाला चौपाटीला गेल्यानंतर वाटलं की विसर्जनसाठी आणि आमचा डिसिजन चांगला ठरला की आम्ही चौपाटीला आलो.
म्हणजे चौपाटीला आलो.
अच्छा, नाहीतर मग तुम्ही
आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटलं असतं.
पण यावेळेचं विसर्जन खूप लवकर झालं असं नाही वाटत?
ठीक आहे, तरी पण आम्हाला फायनली आमचं ते भरून निघालं.
वाटतंय पण.
हा, म्हणजे जे मागच्या वर्षी आपण जसं एन्जॉय केलं
हा, तसा झाला.
हो हो,
तसं झालं.
तसाच झाला. हो.
ते लोक नदीमध्ये सोडायला द्यायचे, पण आ- आता काय देतच नाही.
इथं नदी नाही, समुद्र आहे.
ते समुद्रामध्ये सोडायला द्यायचे, आता तर देतच नाहीत, बंदच केलं सगळं.
मग मजा आली का नाही आताच्या वेळेस?
आली ना.
समुद्रामध्ये आपल्याला दिसतं आणि तलावामध्ये दिसत नाही, एवढाच फरक फरक.
हा, एवढाच फरक बस, बाकी काही नाही.
काय.
करतो. आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष भूषण शेलार यांनी जे आपल्या सात दिवसाच्या गणपतींचं आगमनापासून विसर्जनापर्यंत जे नियोजन केलं त्याबद्दल त्यांचं मनोगत आम्ही ऐकणार आहोत.
हा हा.
बोला.
यावर्षी आमचं काय चुकलं माकलं असेल तर पुढच्या वर्षी आम्ही भरून काढू, सहकुटुंब सहपरिवार.